To you, happy birthday, Happy birthday.

ನಮ್ಮ ಅರೇ ಬೋಪಣಾಲಾಮದೈ ನೈ ಟೇಬಲ್ ಐತನಾ ಅವಡ ಗ್ಮೀಕಡವಾ ಆತ್ನೆಲ್ಲ ಒಮ್ರದ ವೆನಿ ಹೈ ಅರೇ ನೋ ಲಕ್ ಏ ಎವಡ ನಕೋ ಏ ನೋ ಏವಡ ನೇವಾ ನಮ ಐ ಆದಿ ನಾ ಚಾಕಲೇಟ್ ಸ್ವಲ್ಪ ಗೆಗ ಆತ್ಮದ ಬಟರ್ ಸ್ಕಾಚ್ ಆ ತನ ಅವಡ सबको देती हूँ ना थोड़ा थोड़ा अरे इधर ही काट इधर ही वो काटेंगे ना सबको आता है इधर ही करना माला तो टिश्यू देना माला पाय असल आला है टिश्यू हाँ ठीक है माय ठीक है माय माला पाय तब तो वो काटते मी हाँ माय पसुन वही नहीं तुम्ही ओके एक बार चल मी काटते हाँ